कळतंय की यार साडी वगैरे नेसल्यावर सुंदर दिसणं वगैरे ठीक आहे, पण यात दिवसभर आणि एवढ्या गरमीत वावरणं फार त्रासदायक आहे. बायकांना जे पुरुष म्हणतात इतका वेळ का लागतो तुला, त्याचं कारण स्वतः एकदा तयार होऊन बघावं पुरुषांनी, तेव्हा कळेल का लागतो लागतो. हे घालून दिवसभर मला असं वाटतं नको काढा, कधी एकदा ते शूट संपून मी वीग काढतोय असं होतं मला. खरं तर स्त्रियांची दुःख सध्या भोगतोय असं म्हणायला हरकत नाही. की त्यात उठ बस कशी करतात, पदर कसा सावरतात, काय सावरलं गेलं पाहिजे. मला शॉपिंगचा भयंकर नाद आहे, त्यामुळे 10 दुकानं पाहिल्यावर त्यातली एखादी दुसरी निवडणं हे टिपिकल बायकांसारखं मला आवडतं.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Mediaमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सो आज मी पोहोचली Pratishodh या मालिकेच्या सेटवर आणि माझा फेवरेट अमोल दादा इथे आहे. पहिले तर खूप खूप स्वागत दादा आणि you are looking so pretty.
Thank you, thank you.
कसं वाटतंय एवढ्या गरमीमध्ये साडी नेसून? कसं वाटतंय?
नाही नाही, वाटतंय म्हणजे फारच गरम होतं आणि आता मला कळतंय की यार साडी वगैरे नेसल्यावर सुंदर दिसणं वगैरे ठीक आहे, पण यात दिवसभर आणि एवढ्या गरमीत वावरणं फार त्रासदायक आहे.
कळलं बायका कशा पद्धतीने साडी नेसून ट्रेनचा प्रवास करून ऑफिसला जातात आणि नंतर घरी येऊन पण ते घरातली कामं, किचनमध्ये वावरणं.
पण एवढं सगळं करताना त्या स्वतःला सुंदर ठेवत असतात हे विशेष. कारण मी येऊन मला 1 तास जातो हे सगळं तयारी करायला आणि त्यानंतर ते दिवसभर टचअप करत राहा, छान दिसण्यासाठी, कुठे आपण वियर्ड दिसणार नाही हे बघत राहा, हे फार त्रासदायक आहे. म्हणजे मी मागे पण बोललो होतो ही भूमिका करायला लागल्यानंतर की बायकांना जे पुरुष म्हणतात इतका वेळ का लागतो तुला, त्याचं कारण स्वतः एकदा तयार होऊन बघावं पुरुषांनी, तेव्हा कळेल का लागतो लागतो. 1 तास जातो मला तयार होताना.
कळलं आता एवढे वर्ष बायकोला जे बडबडत होतं, कळलं आता ते स्वतःवर आल्यावर?
हो, मी माफी मागितली लगेच बायकोची जाऊन.
साड्या किती गिफ्ट केल्या बायकोला ही मालिका सुरू झाल्यापासून?
त्या गिफ्ट करायची गरज नाही पडत, कारण प्रेरणाला जरा शौक आहे साड्यांचा. सो आम्ही नाशिकजवळ पैठणी घ्यायला वगैरे आम्ही बरेचदा जातो किंवा कोल्हापूरवरनं बऱ्याच साड्या घेतो. त्यामुळे एकदा साडीच्या दुकानात गेलं की मग तो सोहळा एक असतोच आमचा साड्या घेण्याचा. मग एक 7, 8, 10, 12 कितीही होऊ शकतात त्या.
पण तरी गिफ्ट म्हणून स्वतःहून सुरू झाल्यापासून मालिका की गिफ्ट म्हणून आज मी आणली हा, येता येता मला आवड.
नाही, येता येता वगैरे असं नाही मी आणत, पण कारण येणार जाणार कुठून, शूटिंगवरनं घरी, घरी येऊन शूट. पण एक आहे की या खरेदीच्या बाबतीत मी काय, माझी बायको पण सांगेल की मला जास्त इंटरेस्ट असतो. मग ते दागिने असो, साड्या असो, काही असो, अरे भरपूर मला शॉपिंगचा भयंकर नाद आहे. त्यामुळे 10 दुकानं पाहिल्यावर त्यातली एखादी दुसरी निवडणं हे टिपिकल बायकांसारखं मला आवडतं आणि त्याच्या उलट करेक्ट बायकोला काय तुम्ही दाखवा, तुम्ही कुठली ही बरी आहे, ही बरी आहे, हां ती घेते. तिला आवडतात साड्या, पण सिलेक्शनला पूर्ण वेळ मी असतो.
बरं, आता कळलं केसांची हेअरस्टाईल आणि हे ते करायला किती वेळ लागतो. असंच नको बरी दिसतीये का मी, तर ते किती वेळ टोमणे मारले असेल ना?
टोमणे आता आता तू मारतेस मला केसांची हेअरस्टाईल, म्हणजे मी एरवी काहीच नाही करत, नुसतं शेव करतो म्हणून बोलतेस ना तू. ठीक आहे, पण हो त्याला वेळ लागतो यार. आणि एवढे केस म्हणजे मला ना खरं लांब केस खूप आवडतो. मी बायकोला नेहमी म्हणायचो, प्रेरणाचे पूर्वी एवढे केस होते आणि ते नंतर तिने 10वीच्या वेळेला कापले. तर मी अरे का कापलेस तू, छान एवढे जुन्या फोटोंमध्ये दिसतात एवढे लांब केस आहेत, म्हणजे खूप त्रास होतो तो. हे घालून दिवसभर मला असं वाटतं नको काढा, कधी एकदा ते शूट संपून मी वीक काढतोय असं होतं मला. ते टक्कलमध्ये आल्यानंतर मला असं वाटतं हा thank God Amol परत आला जागेवर. पण इतका त्रास होतो त्या केसांमध्ये, बापरे बापरे बापरे. म्हणजे मी खरं तर स्त्रियांची दुःख सध्या भोगतोय असं म्हणायला हरकत नाही.
या सगळ्या गोष्टी ठीक आहे. मालिकेमध्ये बरेच ट्विस्ट अँड टर्न्स चालू आहेत. आता कुठला मोठा ड्रामा घडणार आहे लवकरात लवकर?
आमच्या मालिकेमध्ये ड्रामा घडत नाही असं कधीच होत नाही. म्हणजे मी एक गंमत आहे, मला एक स्टोरी सांगितली होती सरांनी, राकेश सरांनी. पहिला महिना संपताना मी राकेश सरांना विचारलं, आपली एपिसोडिक मालिका आहे का? बोले नाही, आपली रेग्युलर मालिका आहे. का, कशासाठी असं विचारतोय? म्हटलं तुम्ही जी गोष्ट सांगितली ती संपत आली महिन्याभरात. हो म्हणे, जेवढा होतं तेवढंच सांगितलं होतं तुला, पुढे बरंच काही आहे अजून. आणि लिटरली आठवडा संपला, नवीन स्क्रीन प्ले आला की वाचल्यानंतर आम्ही एक 5 मिनटं बसतो, काय कुठून येतं सरांच्या एवढ्या डोक्यात, because स्वतः लिहितायत ते, कधी नव्हे ते. एरवी त्यांची मालिका फक्त चालू असते, पण ही मालिका ते स्वतः स्क्रीन प्ले वगैरे लिहित आहेत. तर इतकं सगळं, इतके ट्विस्ट टर्न्स आहेत, इतके शॉक आम्हाला काम करताना बसतात, तर लोकांना तर रेग्युलर बसतात. आम्हाला कितीतरी फोन येतात की अरे तुमचे मालिकेतले हे संपतच नाहीत, पण त्यामुळे इंटरेस्ट आमचा अजून तेवढाच डेव्हलप आहे. कमाल ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. आणि अजूनही ते मी आता कुठला सांगू असं आहे, because मी सांगेन ना तो 2 दिवसात संपून तिसरा सुरू झालेला असेल, इतकी फास्ट गती आहे या मालिकेला.
बरं दादा, बायका म्हणजे पुरुष जेव्हा स्त्रीचं रूप घेऊन एखादा परफॉर्मन्स करतो, हे लहानपणापासून आपण लक्ष्मीकांत दादांपासून सगळे बघत आलो आहेत. तुझं फेवरेट कोण आहे दादा?
ऑफकोर्स माझा सचिन काका.
क्या बात.
सचिन काकांनी बाई झाल्यानंतर, म्हणजे बाईच्या अवतारात आल्यानंतर, त्या कॅरेक्टरमध्ये आल्यानंतर ती जी नजाकत आहे ती कुठेतरी दाखवून दिली. सो मी ज्या वेळेला मला सांगितलं त्यावेळेला मी ऑफकोर्स ते पहिलं पाहिलं त्यांचं, पण ऑफकोर्स ही भूमिका माझी तृतीयपंथीयाची होती, न की स्त्रीची. पण मला असं वाटतं की तुम्ही पूर्ण स्त्री कधी बनू शकत नाही. कितीही तुम्ही आतमधून मनातून तुम्ही कितीही प्रयत्न केला एक कलाकार म्हणून सुद्धा, पण पूर्ण स्त्री होणं जस्ट इम्पॉसिबल आहे. कारण कुठेतरी तुम्ही कुठेतरी मायनस त्यातून राहताच. मग ते मे बी त्या भावनांमध्ये असो किंवा ड्रेसिंगमध्ये किंवा त्यांची लकब, चालणं. म्हणून मी सर्वात पहिल्यांदा असं केलं की मी साडी नेसून ना दिवसभर आधी पाहिलं की त्यात उठबस कशी करतात, पदर कसा सावरतात, काय सावरलं गेलं पाहिजे, काय कुठे वाईट न दिसण्यासाठी तुम्ही कसे बिहेव केलं पाहिजे, हे सगळं साडीत नेसून दिवसभर राहिल्यानंतर मग कळायला लागलं, हळूहळू अंगवळणी पडलं.